हे नमस्कार मंडळी, आज परत एकदा तुमच्यासाठी आहोंच्या डब्याची रेसिपीज म्हणून घेऊन आलेली आहे मी. त्यासाठी आपण आज बनवणार आहोत दोडक्याची भाजी म्हणजे शिराळ्याची भाजी. त्यासाठी हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे जे मी दाखवते. नंतर मी आता भाजी बनवतानाच तुम्हाला सांगते. जिरे राई टाकले आपण तेलामध्ये, फोडणी देतोय जिरे राईची. त्यानंतर आपण कढीपत्त्याची पानं सात आठ टाकूया. जिरे राई आणि कढीपत्त्याची पानं व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपण आठ दहा लसणाच्या पाकळ्या ज्या चेचून घेतलेल्या होत्या त्या टाकूया. त्याच्यानंतर आपण मसाले घेऊया. मसालेमध्ये मी एक चमचा तिखट, एक चमचा आगरी कोळी मसाला, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने जिरे पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता आपण हे चिरलेले जे शिराळे आहेत ते टाकून घेऊया. मी मस्तपैकी धुवून आणि बारीक कापून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण याच्यावरती मीठ टाकूया आणि व्यवस्थित याला हलवून घेऊ. पूर्ण मसाले त्याला लागले पाहिजे असे व्यवस्थित सगळीकडून नीट हलवून घेऊया. आणि आज साधीच भाजी बनवत होती. आता आपण याच्यावरती झाकण देऊया. झाकण देऊन थोडंसं त्याला वाफ काढूया एक पंधरा मिनटं आणि आपली भाजी रेडी आहे. आज थोडीशी घाई आहे त्याच्यामुळे घाई घाईचा व्हिडिओ. आता आपण चपात्या बनवायला घेऊया, कारण की आहोंना उशीर होतोय ना, कामाला जायचं आहे. तर आता आपण चपात्या बनवून घेऊया. मी सहसा रोज माझ्या अशा घडीच्याच चपात्या असतात, पुरीच्या आकाराचे छोटे छोटे गोळे आणि त्याच्या अशा पातळ पातळ चपात्या. तर आमच्या आहोंना अशाच पातळ पातळ चपात्या आणि एकदम छोट्या छोट्या अशा आवडतात, कारण की कामावरती कसे मग सगळेजण असतात ना जेवताना, त्याच्यामुळे मग ते चांगलं वाटतं जरा. नाहीतर आपण नॉर्मली असं आमच्या घरी गावाकडे असं जाडच चपात्या होतात. ते घरचे पण बोलतात काय तुम्ही खेळत बसता तेवढ्या छोट्या छोट्या चपात्या. पण कसं आहे आपल्याला आता सवय झालेली असते त्याच्यामुळे आपल्याला ठीक आहे. घरी गावाकडे तर नॉर्मली जाडच चपात्या असतात, मोठे मोठे गोळे घेऊन. आता काय सहसा मुलांना पण अशाच चपात्या आवडतात, पातळ पातळ घडीच्या व्यवस्थित फुगलेल्या, तेल वगैरे व्यवस्थित लावलेल्या. त्याच्यामुळे मी माझ्या आहोंना पण अशाच देते टिफिनला, म्हणजे जेणेकरून कसं ते जेवेपर्यंत मग त्या चपात्या व्यवस्थित मऊसरच राहतात. नीट तेल वगैरे लावून करून दिल्या ना. आणि घडीच्या चपात्या कसं सहसा मऊच राहतात बऱ्याच वेळपर्यंत. आपण साध्या चपात्या केल्या तर त्या शक्यतो एवढ्या वेळपर्यंत मऊ राहत नाही. तर चला झाल्या चपात्या, आता आपण घेऊया टिफिन भरायला. आता मी भाजी टाकून घेते. आज फक्त भाजी चपातीच देते नॉर्मली, म्हणजे जास्त बऱ्याच वेळेला भाजी चपातीच देते. कधीतरी असं काही फंक्शन असेल किंवा काही असं सण वगैरे असेल तेव्हा एक्स्ट्राचं थोडंफार बनतं, खीर वगैरे थोडं स्वीटमध्ये असतं, काय पुरी भाजी पुरणपोळी असं असतं. पण नॉर्मली असं सहसा भाजी चपाती, कधीतरी मग वरण भात पण असतो जोडीला. तर झालं चपात्या मी बटर पेपरमध्ये रॅप करून दिलं आहे भाजी, आणि झाला आपला टिफिन रेडी आहे हब्बीचा. <laughs> I mean आमच्या अहोंचा.